जो काही आपला इथे तेजस आहे तो तेजस इथे आता मानसीच्या आईला भेटायला आलेला असतो. आणि तेव्हा मानसीची आई म्हणत असते, तेजसराव तुम्ही एकटेच आलेला आहात आणि त्यासोबतच मानसी का नाही आली, असा इथे तिने विचारलेला प्रश्न असतो. आणि तेव्हा तेजस म्हणत असतो, नाही आई, इथे मानसी नाही आलेली, इथे मी एकटाच आलेलो आहे. खरं तर माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा आता त्या इथे त्याला विचारत असतात, काय झालंय, कसलं तुमचं एवढं महत्त्वाचं काम आहे, सर्व काही ठीक तर आहे ना? आणि तेव्हा आता इथे त्या बोलत असतात, हो सर्व काही ठीक नाही आहे, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जेव्हा इथे मानसीचे वडील होते तेव्हाची ही गोष्ट आहे. आणि तेव्हा आता त्या म्हणत असतात, हो माहिती आहे. तेव्हा इथे जो काही तेजस आहे त्याला ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर धक्का बसतो. तो म्हणत असतो, तुम्हाला काय माहिती आहे? तेव्हा आता इथे त्या बोलत असतात, म्हणून तर मानसीचा जो काही हात आहे त्यांनी इथे तुमच्या हातामध्ये दिला होता, त्यांना इथे तुम्ही खूप आवडला होतात आणि त्यामुळेच इथे ह्या सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत. पण आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तेजस सांगण्याचा प्रयत्न करत असतो, मी कुठलाही एक सरकारी नोकरदार किंवा सरकारी अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पैसे मागायला गेलो नव्हतो. मला त्यावेळेस खरंच पैशाची गरज होती म्हणून मी त्यांना ब्लॅकमेल करत होतो. आणि ह्या सर्व गोष्टी तो इथे त्यांना सांगत असतो. आता ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांना सांगितल्याच्या नंतर खरं तर आता इथे मानसीच्या आईनं त्यांना अगोदरच फोन केलेला असतो मानसीला, आणि तुझा फोन लागत नाही, तू कुठे आहेस म्हणून. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मानसीचा जो काही फोन आहे तो इथे तिने उचललेला असतो. ती भूषणसोबत मीटिंगला गेलेली असते आणि तेव्हा भूषणला राग येतो मध्येच, आता मानसीला इथे अर्जंटच जावं लागतंय म्हणून. आणि तेव्हा मात्र इथे आता त्याला राग येतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही गायत्री आहे, गायत्री मात्र इथे आभाला एका मुलाबरोबर तिच्याच दरवाजाच्या घराच्या बाहेर गाडीमध्ये बघत असते आणि त्या गोष्टीचा इथे ती खूप आगाव तांडव करत असते. तिचं असं म्हणणं असतं की
लावू नकोस.
इथे आता सर्व गोष्टी या पद्धतीने होत असतात. आणि इथे जी काही आभाची आई आहे, आभाची आई तिला त्या गाडीतून हाताला धरून बाहेर काढते आणि सनकन एक कानाखाली मारते. आणि तेव्हाच इथे आता जो काही तेजसचा भाऊ आहे तो सुद्धा तिथे आलेला असतो. आता तो तिथे आल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता इथे तो म्हणत असतो, हे सर्व काही काय चाललेलं आहे. आणि तेव्हा गायत्री मात्र छोट्या गोष्टीचा आणि माहिती नसताना खूप काही इश्यू करत असते, बाऊ करत असते. श्रुती बंद कर. आणि तेव्हा इथे ती म्हणत असते, बघा बघा तुमची बहीण काय करत आहे आणि त्या मुलासोबत, आणि तो मुलगा कोण आहे, त्यामुळे हे सर्व काही होत आहे. तेव्हा आता इथे तेजसचा भाऊ तिच्यावरती ओरडतो आणि तिला विचारत असतो, हे सर्व काय चाललेलं आहे. इथे गायत्री बोलती, ते अगदीच बरोबर आहे का? आणि ती इथे आभा सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही वहिनी, खूप चुकीचा अर्थ काढतेस, तसं काहीच नाही, आम्ही फक्त बोलत होतो. पण आता इथे गायत्री मात्र काहीच ऐकून घेत नसते आणि गायत्री काहीच ऐकून न घेतल्यामुळे आता ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने होत असतात. तर आता इथे मात्र जी काही आभा आहे तिची आई म्हणजेच तेजसची आई एकदम शांत बसलेली असते. तिला आता इथे काय बोलावं हीच गोष्ट इथे समजत नसते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला लगेचच आता जी काही आपली इथे गायत्री आहे, गायत्री मात्र खूप गोष्टीचा तांडव करत असते. तर आता इथे ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने होत असल्या कारणाने इथे आता गायत्री तेजसला आणि मानसीला सुद्धा खूप काही बोलत असते. इथे तेजसच्या आईनं लगेच तेजसला फोन केलेला असतो, पण त्याचा फोन लागत नसतो. तर तेवढ्यात तिनं गायत्रीला फोन केलेला असतो आणि झालेला प्रकार सांगत असते. गायत्री मात्र भूषण समोरून लगेचच जायचं बघत असते. तेव्हा भूषणला राग येतो आणि आता इथे तेजस जो आहे तो इकडे तिच्या माहेरी गेलेला असतो, म्हणून ती तिकडे जाते. आता ती तिकडे गेल्याच्या नंतर इथे तो तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो की हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे. तो मानसीला बघितल्यानंतर तो म्हणत असतो, इथे मी तुमच्या योग्य नाहीये, तुम्ही माझी काळजी करू नका आणि त्यासोबतच मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मला तुमच्या आयुष्यातून दूर जायचं आहे आणि मी तुमच्या योग्य नाही. तेव्हा आता इथे ती बोलत असते, हे तुम्ही ठरवू नका, मला माहिती माझ्या बाबांना माझी किती काळजी होती आणि त्यामुळेच इथे त्यांनी माझा हात तुमच्या हातात दिलेला आहे आणि तुम्ही इथे चुकीच्या गोष्टीचा अर्थ चुकीच्या पद्धतीने काढत आहात, त्यामुळे प्लीज कृपया असं तुम्ही इथे करू नका, असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे तिला काय बोलावं काय नाही ह्याच गोष्टी इथे आता समजत नसतात. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जरी हे सर्व काही या पद्धतीने होत असलं तरीसुद्धा जेव्हा आता इथे जी काही आपली इथे मानसी आहे, मानसी म्हणत असते, आता आपल्याला इथून जाणं खूप जास्त गरजेचं आहे, असं म्हणूनच ती आता तिथून जायला निघते. आणि इथे मात्र तेजसची गाडी मध्येच बंद पडलेली असते. आता घरी तर खूप काही झालेलं असतं, त्यामुळे मानसी म्हणत असते, तेजस मला असं वाटतंय मी रिक्षाने जाते आणि तुम्ही ही गाडी घेऊन या किंवा काय करायचं ते करा, असं म्हणून मानसी त्याला तिथे सोडून घरी जाते. घरी गेल्याबरोबरच इथे ते काही दिनेशदादा आहे ते मात्र इथे आबावर हात उचलत असतात. तर आता घरी गेल्याबरोबरच मानसीनं तो त्यांचा हात पकडलेला असतो आणि त्यांना स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं की दिनेशदादा तुम्ही काय करताय आणि ती तुमची बहीण आहे आणि शिवाय तुम्ही कुठल्याच स्त्रीवर हात उचलू शकत नाही. प्रभूंच्या घरच्या स्त्रिया इथे लक्ष्मी म्हणून पूजल्या जातात आणि तुम्ही काय करताय. आता मात्र गायत्रीला प्रचंड राग येतो. ती म्हणत असते, आता बघ ह्याच गोष्टीचा मी काय करते, तू खूप मोठी चूक केलेली आहेस, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याचा इथे हात पकडण्याची. आणि आता ती त्याच गोष्टीचा बाऊ करते आणि म्हणते, तुम्ही या घरचा मोठा मुलगा आहे आणि ही भागून आली आणि तिखट झाली आणि तुमचा हात हिने पकडला आहे, असं म्हणूनच इथे तुम्हाला कुठलाच मान नाही. तेव्हा आता गायत्री इथे काही बोलल्याच्या नंतर मानसी बोलत असते, वहिनी तुम्ही चुकीचा अर्थ नका काढू, इथे तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात आणि स्त्री असून असं बोलताय, मान्य असेल ती चुकली असेल पण तिला आपण सर्वांनी समजून सांगूया, तिला विचारूयात, पण तुम्ही असं तिच्यावर हात उचलू शकत नाही. आणि ती दिनेशदादाची सुद्धा माफी मागते, मी चुकले, मी तुमचा हात धरायला नको होता, पण इथे तुम्ही काय करत होतात ह्या गोष्टीचं तुम्हाला भान नव्हतं म्हणून मी हे सर्व काही असं केलेलं आहे, असं इथे गायत्री स्पष्टपणे सांगत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर असा झालेला आहे. मानसीनं ह्या पद्धतीने इथे आता गायत्रीला धडा शिकवल्याच्या नंतर गायत्री म्हणत असते की आता बघ तू या घरामध्ये कशा पद्धतीने महाभारत सुरू होते. ती आल्याच्या नंतर इथे झालेला प्रकार इथे तेजसला सांगते. तेजस मात्र मानसीला विचारत असतो. तो म्हणत असतो, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण मला काय झालंय ते जाणून घ्यायचंय. आणि ती सांगत असते. आता मात्र इथे जी काही आपली मानसी आहे ती बोलत असते, जर महाभारतामध्ये द्रौपदीच्या मागे जर सर्व काही खेळामध्ये स्त्रिया खंबीरपणे पाठीशी उभं राहिल्या असत्या तर महाभारत घडलं नसतं. आणि आता सुद्धा इथे मी महाभारत ह्या घरामध्ये घडू देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे, असं इथे मानसीने ठणठणीत आणि धडधडीत असं उत्तर इथे जे काही आपली इथे गायत्री आहे तिला दिलेलं असतं. गायत्रीला मात्र ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तिला असं वाटत असतं की ह्या पद्धतीने ही सर्व काही बोलत आहे, हिला तर मी आता चांगलाच धडा शिकवणार आहे. हिने मला कुठच्या पद्धतीने कसं चॅलेंज केलेलं आहे हे मी हिला इथे विचारणारच आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा थोडं तुझं थोडं माझं. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.
And